Hello guys, मी Pranali Gholap तर स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत माळशेज घाट येथे. तर आम्ही सकाळी 7 वाजता अंबरनाथवरनं माळशेज घाटला जाण्यासाठी निघालो. तर मी, माझा भाऊ आणि माझी मैत्रीण असं आम्ही तिघं जाण्यास निघालो. तर आम्ही ठरवलेलं की बाईकने जायचं, कारण बाईकने खूप जास्त मजा येते, पण तितकंच रिस्की पण असतं. तर आपण आपल्या काळजीनुसारच वागायचं. तर तुम्हाला तर माहितीच आहे की कल्याण मुरबाड रोड किती खराब झाला आहे. तर आम्ही निवडला बारवी डॅमचा रोड. तर आम्हाला असं वाटलं की आम्हाला बारवी डॅमचा व्ह्यू बघायला भेटेल, पण डॅम भरलेला नसल्यामुळे आम्हाला इकडे व्ह्यू नाही बघायला भेटला. तर निराश होऊन आम्ही पुढे निघालो. तर अंबरनाथवरनं बारवी डॅम मार्गे जाण्यासाठी आपल्याला 1 तासाचं अंतर लागतं. तर 1 तासात आम्ही मुरबाड येथे पोहोचलो. तर मुरबाडपासनं माझं गाव आहे पाऊण तास. जाता जाता आम्हाला एक नदी लागली, तर सुंदर पाणी वाहत होतं तिथनं आणि त्या ब्रिज क्रॉस करून आम्ही पुढे निघालो. तर पुढे निघून आम्हाला आमच्या भावाला घ्यायचं होतं, तर भावाला घेण्यासाठी आम्ही गेलो. तर आम्हाला टोटल अंबरनाथवरनं आमच्या गावाकडे जाण्यासाठी दोन तास लागले, कारण थोडा रस्ता पण खराब होता, त्याच्यामुळे थोडा उशीर लागला. तर हा रस्ता ॲटलिस्ट चांगला आहे, कल्याण मुरबाड रोड खूप जास्त खराब झालेला आहे. तर आम्ही निघालो आता भावाला घेऊन पुढे माळशेज घाटला जाण्यासाठी. तर हे बघा, इकडचं सुंदर वातावरण आपल्याला बघायला भेटतंय आणि छान वाटलं. आणि बाईकने जाण्याचा आनंद ना खूप जास्त वेगळा असतो आणि छान असतो. तुम्ही पण ट्राय करा, पण जात असाल तर सेफली जा. आणि हे धुक्यात हरवलेलं इकडचं वातावरण आपल्याला इथे बघायला भेटतंय. आणि पुढे जाऊन आपल्याला जेव्हा आपण माळशेज घाटला जातो तर काळू वॉटरफॉलला जाण्यासाठी सुद्धा आपल्याला इकडनं एक मार्ग लागतो. तो म्हणजे हे बघा, इकडे आपल्याला दिसते, इकडनं काळू वॉटरफॉलला जाऊ शकतो. पण आत्ताच्या परिस्थितीत काळू वॉटरफॉलला खूप जास्त गर्दी आहे. आणि आता आम्ही पोहोचलो माळशेज घाटच्या पायथ्याशी. म्हणजे आता थोडं वर गेलं तर प्रॉपर व्ह्यू आपल्याला बघायला भेटणार आहे. पण इकडे आपल्याला सुंदर असा वॉटरफॉल बघायला भेटतोय. तर आम्ही मोबाईल सेफ्टीसाठी काकांकडनं कवर घेतले आणि पुढे जाण्यास निघालो. तर हे वॉटरफॉल चालू झालेले होते, कारण खूप जास्त पाऊस पडत होता. खूप जास्त सुंदर वाटलं आणि हे धुक्यात हरवलेलं माळशेज घाट आपल्याला इथे बघायला भेटतं. पण जायचं असेल तर सेफली जायचं, कारण खूप जास्त रिस्की पण आहे, पण तितकीच एन्जॉयसुद्धा आपल्याला करायला भेटते. तर हे सगळे वॉटरफॉल आम्हाला लागत होते, पुढे जात जात होतो आम्ही. तर सुंदर वाटतं इकडे येऊन. तर तुम्ही नक्की मान्सूनमध्ये नक्की या. सकाळी 7 वाजता निघाल्यामुळे आम्हाला भूकसुद्धा खूप लागली होती.
आणि व्हिजिट करा.
तर माळशेज घाटला आपण मेन पॉईंटला पोहोचलो वर, की आपल्याला पहिला मंदिर लागतं, महादेवांचं मंदिर आहे आणि बाहेर आपल्याला हनुमंतांची मूर्ती बघायला भेटते. तर तिथे दर्शन घेऊन आम्ही पुढे वडापावची ऑर्डर दिली आणि इकडचा वडापाव खरंच खूप जास्त सुंदर होता आणि छान लागला. तुम्ही आलात तर इथे नक्की ट्राय करा, खरंच खूप जास्त सुंदर वडापाव आहे इथे. तर आम्ही दोन दोन वडापाव खाऊन पुढे आम्ही ओझरला जाण्यास निघत आहोत. तर थोडा वेळ आम्ही इथे थांबलो, कारण खूप जास्त छान वातावरण वाटत होतं आणि पाऊससुद्धा चालू होता, तर अजूनच छान वाटत होतं. इकडनं येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या मस्त वाटत होत्या, छान वाटत होतं बघायला. आणि पुढे आता आम्ही ओझरला जाण्यास निघत आहोत. तर हे बघा, इकडचं सुंदर असं वातावरण आपल्याला इथे बघायला भेटतंय आणि खूप सारे बायकर्स इथे आपल्याला बघायला भेटत आहेत. तर ते सुद्धा माळशेज घाट फिरण्यासाठी आलेले होते.
गाईज, आपण आता बघू शकतो की माळशेजचा व्ह्यू खूप सारा धुक्यात होतं आणि आता आम्ही ओझरसाठी चाललोय. तर खूप सुंदर असं व्ह्यू आहे इकडे.
गाईज, आम्ही असं ठरवलं होतं की ओझर आणि लेण्याद्री दोन्ही ठिकाणं आपण करायची, दोन्ही इथे बाप्पांचं दर्शन घ्यायचं आणि पुढे माळशेज घाटला एन्जॉय करण्यासाठी यायचं. तर आता बघूयात आपल्याला किती उशीर होतोय. तर माळशेज घाटपासनं ओझर ॲटलिस्ट आपल्याला 26 to 30 kilometre आहे. एक्झॅक्ट मी तुम्हाला नाही सांगू शकत, पण तिकडनं आपल्याला जवळच आहे, जास्त पण लांब नाही आहे. तर आम्ही पुढे ओझरला जाण्यास निघालो. तर होपफुली थोडा पाऊस थांबलेला होता, तर जरा चांगलं वाटलं, छान वाटलं, शूट पण करता आलं प्रॉपर. आणि पुढे आम्ही ओझरला जाण्यास निघालो. इकडचं सुंदर वातावरण बघत आम्ही पुढे जात आहोत. आमच्याकडे 2 बाईक होत्या. तर इकडचा आपण व्ह्यू बघू शकतो, खूप जास्त सुंदर आहे. तुम्ही पण नक्कीच व्हिजिट करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि बघूयात आता आपण पुढे जाऊन आपल्याला किती उशीर होतोय. तसं आम्ही डिसाईड करणार आहोत की ओझर आणि लेण्याद्री दोन्ही करायचं की फक्त ओझरच करायचं. तर इथे आपल्याला दिसतंय तर 27 किलोमीटर आपल्याला ओझर दाखवलं. तर इथे आम्ही पुढे जाण्यास निघालो. तर आपल्याला जुन्नर साईडने जायचं आहे पुढे. तर इकडचा वातावरणाचा आनंद आणि मस्ती करत करत आम्ही पुढे निघालो ओझरला जाण्यासाठी. गाईज, तुम्हाला तर माहितीच आहे की पावसाळ्यात फिरण्याचा आनंद काय असतो आणि किती हिरवंगार आपलं वातावरण झालेलं असतं. आणि मला तर खूप जास्त आवडतं फिरायला. तर घरची परमिशन घेऊनच जावं लागतं, पण कधी कधी ओरडा पण खावा लागतो. पण काय, फिरण्यासाठी आपण तेवढं तर करूच शकतो, बरोबर की नाही? <laughs> आणि जे वातावरण पावसाळ्यात झालेलं असतं ते आपल्याला कधीच बघायला नाही भेटत, म्हणून पावसाळ्यात फिरण्याची ओढ जरा जास्तच असते आणि खूप सारे लोकं पावसाळ्यात फिरायला जातात. ॲक्च्युली थोडं रिस्की पण असतं, प्रत्येक ठिकाणी आपण जाऊन आपली काळजी पण घेतली पाहिजे तेवढी. आपण फिरतोय ते बरोबर आहे, पण आपले मम्मी पप्पा, आपले घरचे आपली काळजी पण करत असतात, तर तेवढं पण आपण लक्षात ठेवावं. ॲक्च्युली आमच्यासमोर आज सकाळीच एक मोठा ॲक्सिडेंट झालेला होता आणि तो मुलगा नशिबाने म्हणजेच तो नाही जगला, कारण आम्ही समोर बघितलं ॲक्च्युली ते दृश्य. पण खूप जास्त वाईट वाटलं. एका पॉईंटला तर असं वाटलं की आपण पण कॅन्सल करावं, पण आम्ही विचार केला की नको, आलोय तर आपण हळूहळू जाऊया, पुढे निघूया. तर आम्ही आमची काळजी घेत आम्ही पुढे माळशेजला सेफली राईड केलेली आहे आणि हे सुंदर असं वातावरण बघत आम्ही पुढे निघालोय.
आणि फायनली आता आपल्याला इकडनं ओझरसाठी जायचं आहे. तर ओझर इकडनं आपल्याला टोटल 9 किलोमीटर दाखवत आहेत. तर फायनली आपण बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पुढे जाणार आहोत. मी तिकडे म्हणजे माळशेजला मी ॲक्च्युली खूप वेळा गेलेली आहे, पण ओझरला माझं असं कधी जाणं झालं नाही. तर आता मी फर्स्ट टाईमच ओझरला जाणार आहे. तर बाप्पाचं दर्शन घ्यायला कोणाला नाही आवडत, मला तर खूप आवडतं बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि माळशेजच्या निमित्ताने आम्ही ओझर तरी करू शकलो. आणि हे बघा, इकडे आपल्याला इकडे मेंढरं बघायला भेटत आहेत, सुंदर छान वाटतंय. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, आपण जेव्हा लहान होतो तेव्हा अशी मेंढरं वगैरे आली की आपण पळत पळत त्यांना बघण्यासाठी जायचो. तुम्ही गावाकडे राहत असाल तर तुम्हाला हा अनुभव नक्कीच आलेला असेल. तेव्हा पण आपल्याला मजा यायची आणि असंच आज पण आम्हाला इथे हे बघून छान वाटलं. आणि पुढे आता आम्ही ओझरला जाण्यास निघालो. तर फायनली आता आपण ओझर इथे प्रवेश करतोय आणि इकडने आपल्याला बघूयात की संडे असल्यामुळे किती गर्दी बघायला भेटते आपल्याला, की गर्दी नसणार आहे ते आता आपल्याला पुढे जाऊनच समजणार आहे. तर आम्ही गाडी पार्क केली आणि पुढे ओझर बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी निघालो.
गाईज, आपण आता श्री क्षेत्र ओझर येथे आलेलो आहोत आणि आता आपण दर्शन घेण्यासाठी जाऊया. मी फर्स्ट टाइमच आली आहे इकडे. पहिला दर्शन घेऊया, मग मी तुम्हाला पुढची इन्फॉर्मेशन सांगते.
आता आपण आतमध्ये मंदिरात जाण्यासाठी निघणार आहोत. तर इकडे आपल्याला इथे शॉप बघायला भेटत आहेत, तर बघूया जर काय आवडलं तर इथे आपण खरेदी करूयाच. आणि पुढे आता इथे आपल्याला चपलांचं स्टँड दिसत आहेत, तिथे जाऊया चपला काढण्यासाठी. आणि हे वर आपल्याला दिसतंय सुंदर असं त्यांनी इथे डिझाईन केलेलं आहे, छान वाटतंय. आणि पुढे इथे मंदिराचं इथे त्यांनी नाव लिहिलेलं आहे, श्री विघ्नहर श्री क्षेत्र ओझर. तर आम्ही इथे आमच्या चपला काढल्या आणि पुढे ओटी घेऊन, ओटी नाही म्हणजेच नारळ आणि हार घेऊन आम्ही पुढे दर्शनासाठी निघालो. तर बघूयात की आतमध्ये आपल्याला किती गर्दी भेटते आणि बघूयात की व्हिडिओसुद्धा अलाउड आहे का जाऊन पुढे. तर श्री विघ्नहर श्री क्षेत्र ओझर इथे आपण आता पोहोचलेलो आहोत. आणि पहिलाच बोर्ड आपल्याला इथे बघायला भेटतं की फोटो काढण्यासाठी इथे अलाउड नाही, तरी पण बघूयात की थोडं ट्राय करता आलं तर मी ट्राय करतेच. तर पुढे हे बघा बाप्पाचं आपल्याला इथे दर्शन घडते. तर आता आपण आतमध्ये जातोय. तर हे बघा छोटीशी व्हिडिओ क्लिप आम्ही इथे काढलेली आहे आणि सुंदर आहे मंदिर. तुम्ही जर गेलात तर नक्कीच ट्राय करा. अष्टविनायकेमधील हे एक श्री क्षेत्र ओझर हे एक आहे. तर इथे आम्ही आमचं नारळ आणि हार वाहिला देवाला आणि नारळ घेऊन आम्ही बाहेर निघालो.
तर हे बघा, इकडचं सुंदर असं वातावरण आपल्याला इथे बघायला भेटतंय. त्यांनी झाडं लावली आहेत, मस्त हवा येते. गर्दी इतकी पण नव्हती. तर इथे आम्ही नारळ फोडण्यासाठी माझे दोन्ही भाऊ नारळ फोडतायत इथे. तर ही नारळ फोडण्यासाठी म्हणजे ते वरचं नारळाचं जे असतं ना, ते त्यांनी इथे काढण्यासाठी मशीन ठेवलेली आहे. तर तिकडनं ते नारळ सोलायचं आणि मग पुढे फोडून देवाला अर्पण करायचं.
तिथे वीकेंड असून आपल्याला दर्शन खूप छान झालेलं आहे. इकडे थोडं फोटो काढण्यास मनाई आहे म्हणून मला थोडंसं काढता आलं तेवढं मी ट्राय केलं आहे. आणि गर्दी संडे असल्यामुळे गर्दी जास्त असते, पण आज गर्दी नव्हती, त्याच्यामुळे दर्शन खूप जास्त छान झालं आहे आपलं. आणि आता आम्ही इकडनं माळशेज घाटला जाण्यास निघतोय. जेव्हा आम्ही आलो तेव्हा खूप जास्त धुकं होतं. होप सो की आता कमी असेल आणि एन्जॉय करता येईल खूप. बघू जेवढं कॅप्चर करता येईल तेवढं मी व्हिडिओमध्ये कॅप्चर करायचं ट्राय करणार आहे. So stay tune.
तर मित्रांनो, आज मी ओझर ह्या क्षेत्राबद्दल तुम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन सांगणार आहे. तर ओझर हे पुण्याजवळ जिल्ह्यातील गणपतीचे एक मंदिर आहे. हे मंदिर अष्टविनायकांपैकी एक आहे. अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजेच ओझरचा विघ्नहर आणि ह्या गणपतीला विघ्नेश्वर असंही ओळखले जाते. तर विघ्न म्हणजे कार्यात बाधा येणारी बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा. तर ओझरमधील श्री विघ्नहर हा अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत गणपती बाप्पा आहेत आणि ओझर हे गावाकडील कुकडी नदीवर वसलेले आहे. आमचं दर्शन सुंदर झालं आणि आता आम्ही पुढे तिकडे एक नदी आहे तिकडे जाण्यास निघत आहोत. तर इकडचा सुंदर व्ह्यू बघत आणि थोडंसं शॉपिंगसुद्धा केली. तर इकडे आम्ही थोडं प्रसाद वगैरे घेऊन पुढे नदीकडे जाण्यास निघालो. तर पुढे हे बघा, इकडे आपल्याला हनुमंतांचं मंदिर बघायला भेटतंय आणि पुढे इकडे आपल्याला मोठमोठे दोन हत्ती बघायला भेटत आहेत. तर पुढे जाऊन आम्ही त्या नदीकडे गेलो आणि नदीच्या पाण्याने थोडंसं पाय वगैरे धुतले आणि इथे सगळे पाय धुत आहेत. ॲक्च्युली त्याचं वैशिष्ट्य काय आहे ते मला माहीत नाही आहे, पण देवस्थानाच्या इकडे गेलो तर आपल्याला नदी वगैरे असेल तर तिथे आपण आपले पाय धुवायचेच असतात. तर असं करून आता आम्ही पुढे माळशेज घाटला जाण्यास निघतोय.
आम्हाला ओझर येथे 4 वाजलेले होते, त्याच्यामुळे आम्हाला लंच करता आला नाही, कारण खूप उशीर होणार होता आणि आम्हाला माळशेज घाटला एन्जॉय करायचं होतं. तर आता आम्ही इथे वडापाव खाऊनच पुढे निघणार आहोत. लास्ट इयर आम्ही सेम माळशेजला गेलो होतो, तर इकडचा आम्हाला वडापाव खूप जास्त टेस्टी वाटला होता, म्हणून आम्ही ह्याच वर्षीसुद्धा तिथे वडापाव जाऊन खाल्ला. तर इकडचं सुंदर वातावरण बघत आम्ही पुढे निघालो. तर हे आपल्याला इथे गणेश खिंड लागते. तर गणेश खिंड पार करून आपल्याला पुढे माळशेज घाटला जाण्यासाठी आता निघायचं आहे. So let's go guys, enjoy करायचं आहे खूप आपल्याला. इकडचं सुंदर वातावरण बघत बघत आम्ही पुढे लवकर लवकर जाण्यास निघालो, कारण माळशेज घाटला आपल्याला तिथे स्पॉट्स करायचे आहेत आणि पुढे घरी जाण्यासाठी सुद्धा निघायचे. आम्हाला इकडनं अंबरनाथला रिटर्न व्हायचं आहे. तर इकडे तुम्हाला डॅम दिसतोय का? हा खूप मोठा डॅम आहे इकडे आणि तो पण छान आहे. तिकडे सुद्धा आपण जाऊ शकतो, पण तेवढा आपल्याकडे टाईम नाही आहे. सो कारण आम्हाला इथे लेण्याद्रीसुद्धा करायला नाही भेटलं, कारण आम्हाला ओझरला 4 वाजले तिकडनं निघण्यासाठी. सो आता आम्ही फटाफट फटाफट माळशेज घाटला जातोय, निघतो इकडनं. तर इकडचं वातावरण खूप जास्त सुंदर वाटतंय आणि हे बघा पाऊस थांबल्यामुळे तर अजूनच छान वाटतंय आपल्याला इकडे. बघा सुंदर असं धुकं आपल्याला इथे डोंगरावर उतरलेलं दिसतंय आणि छान वाटतो इकडचा व्ह्यू बघायला. इकडे आपल्याला छोटे छोटे वॉटरफॉलसुद्धा बघायला भेटत आहेत आणि सुंदर होतं, खरंच खूप जास्त सुंदर होतं. जेवढं आपण कॅप्चर केलं आहे त्याच्यापेक्षा जास्त सुंदर आपल्याला आपल्या डोळ्यांनी बघायला वाटतं. आणि खरंच फिरत राहा मित्रांनो, कारण फिरण्यात जी मजा आहे ना ती कुठेच नाही आहे आणि आपण आपलं टेन्शनसुद्धा विसरून जातो ह्या ठिकाणी, कारण मित्र असतील आपल्यासोबत तर आपण जास्तच फिरतो आणि एन्जॉयसुद्धा करतो. तर असंच आम्ही नेहमी नेहमी जातो, पण सुट्टीचं पण बघावं लागतं, जॉबसुद्धा आहे. सो
आता आपल्याला पुढे सुंदर असा व्ह्यू बघायला भेटतोय आणि पुढे आपल्याला धुक्यात हरवलेलं माळशेज घाट बघायला भेटतोय. हे बघा, सुंदर असं इकडचं वातावरण होतं आणि पाऊस थांबल्यामुळे अजूनच जास्त धुकं उतरलेलं होतं, तर अजून छान वाटतंय इकडे आणि खरंच खूप जास्त सुंदर वाटलं जाऊन. तुम्ही पण नक्कीच एक एक्सपिरियन्स घ्या जायचा माळशेज घाटला मान्सूनमध्ये, खरंच खूप जास्त सुंदर असतं. छान वाटतंय, खरंच खूप जास्त छान वाटतं. आणि पुढे छोटे छोटे वॉटरफॉलसुद्धा छान
चालू झालेले आहेत, तर ते पण बघून खरंच खूप जास्त सुंदर वाटतंय. तर हा एक मोठा वॉटरफॉल दिसतोय, मस्त छान वाटतंय. हे बघा, इकडे सुद्धा वॉटरफॉल दिसत आहेत आपल्याला. आणि हे बघा, मेन स्पॉटच्या इकडे आपल्याला किती गर्दी बघायला भेटते, पण होपफुली आपल्याला सुद्धा एन्जॉय करायला भेटेल वॉटरफॉलमध्ये. तर आपण आता जाऊया पुढे. आणि आम्हाला इथे भुट्टासुद्धा खायचा आणि मॅगीसुद्धा खायची आहे. हे बघा, इकडे वॉटरफॉल्स आहेत, पण तिकडे गर्दीसुद्धा खूप दिसते आपल्याला. तर आता आपण इथल्या माळशेज घाटच्या मेन स्पॉटकडे आलेलो आहोत. हे बघा, हा खरंच खूप जास्त सुंदर असे दोन स्पॉट आहेत, हा एक आहे आणि अजून एक आहे. तर खरंच खूप जास्त सुंदर हा स्पॉट वाटतोय. आणि इकडे माकडंसुद्धा असतात, सो थोडं सावध पण राहायचं इकडे. आणि आता हे बघा, इकडचं आपल्याला धुक्यात हरवलेलं माळशेज घाट बघायला भेटतो. आणि हा बघा, हा एक स्पॉट आणि आपल्या समोर जो दिसतो तो एक स्पॉट, असे दोन स्पॉट आहेत सुंदर. आणि इकडचं वातावरण खरंच खूप जास्त मंत्रमुग्ध करण्यासारखं होतं. हे बघा, धुक्यात हरवलेलं माळशेज म्हणजे स्वर्गच म्हणावं लागेल, इतकं सुंदर माळशेज घाटचा व्ह्यू आहे. तर इकडे आम्ही फोटोज वगैरे सुद्धा काढले. हा जो आपल्याला दगड दिसतोय तिथे फोटोज खरंच खूप छान येतात. आणि पुढे आपण गेलो तर पुढे आपल्याला लास्टचं टोक बघायला भेटतोय. खाली दरी आहे खूप मोठी. तर सुंदर वाटतं इकडचं वातावरण. आणि इकडे खूप जास्त वॉटरफॉल चालू झालेले आहेत. पाऊस पडत असल्यामुळे इकडे माळशेज घाटचं व्ह्यू अनोखाच असतो, खूप जास्त सुंदर असतो व्ह्यू. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा, खरंच मी सांगते, नक्की ट्राय करा, खरंच खूप जास्त सुंदर आहे माळशेज घाट, आमचं माळशेज घाट मुरबाडमधील. <laughs>
तुम्ही माळशेजचं हे वातावरण बघू शकता की किती छान झालंय, मस्त वाटतंय एकदम.
आमचे फोटोज वगैरे इकडे आता काढून झालेत आणि आम्ही इकडनं आता जाण्यास निघतोय. तर आपल्याला समोर खूप सारे माकडं दिसत आहेत, तर भीती पण वाटते, पण हळूच मी गपचूप शूट केलेलं आहे इथे. आणि सुंदर वाटतंय इथे, भीती पण वाटते माकडांची, कारण ते पटकन आपला मोबाईल वगैरे खेचून घेऊ शकतात. आणि हा माळशेज घाटचा मेन बोगदा आहे. इकडनं पण खूप छान वाटतं, इकडे ओरडायचं जोरात खूप जास्त मज्जा येते.
आणि इथे पुन्हा पाऊस चालू झालेला आहे, तर खूप जास्त इथे आपल्याला धुकं वगैरे दिसतंय. तर हे बघा, इकडे सुंदर असा व्ह्यू बघत बघत आम्ही आता पुढे निघतोय. तर ही बाईक आहे, तिचं थोडंसं छोटंसं शूट केलेलं आहे मी. आणि पुढे आता आम्ही निघतोय. तर माळशेज घाटला जो मेन कार वॉशिंगवाला धबधबा तुम्हाला माहीत असेल, जो वॉटरफॉल खूप मोठा आहे, त्यातसुद्धा आम्ही एन्जॉय केली. आणि इकडचं वातावरण तुम्ही बघू शकता, खूप जास्त सुंदर, स्वर्गाहूनही सुंदर माळशेज घाट आपल्याला इथे बघायला भेटतंय. आणि निसर्गाची, देवाने केलेली ही निसर्गाची जादू खूप जास्त सुंदर आहे, छान वाटतं इकडे बघून. हे बघा, खूप जास्त सुंदर आपल्याला इकडे व्ह्यू बघायला भेटतोय. आम्ही कार वॉशिंगच्या वॉटरफॉल इथे सुद्धा खूप जास्त एन्जॉय केलेला आहे, पण mobile protection is very important, त्याच्यामुळे मी तिथे मोबाईल नाही काढला. एन्जॉय केलं, तिकडचा व्ह्यू एन्जॉय केला. आणि आता पुढे आम्ही खाली वॉटरफॉलला सुद्धा जाणार आहोत, भुट्टासुद्धा खाणार आहोत आणि मॅगीसुद्धा खाणार आहोत. तर चला आपण आता जाऊयात तिकडे. आणि पावसाळ्यात गरम मॅगी खाण्याची मज्जा काही औरच असते. तर इकडे समोर वॉटरफॉल आणि आता आम्ही मॅगी खातोय आणि छान वाटलं, टेस्टी होती मॅगी. आणि पुढे आता आम्ही घरी जाण्यास निघालो फायनली. मित्रांनो, तुम्ही मान्सूनमध्ये माळशेज घाटला नाही गेलात तर तुम्ही काय फिरलात? खरंच खूप जास्त सुंदर आहे वातावरण. तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा माळशेज घाटला जाण्याचं. अजून तरी बंद झालेलं नाही आहे, पण दरड वगैरे कोसळली तर बंद होतो माळशेज घाट, त्याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे आपल्याला. आणि जून जुलैच्या स्टार्टिंगलाच गेलेलं चांगलं असतं, नंतर ते माळशेज घाट बंद करतात. आणि आता पोलीस सुद्धा आहेत, त्याच्यामुळे 5 ते 5:30 वाजेपर्यंत माळशेज घाट खाली करण्यास ते सुरुवात करतात. आणि फायनली आता आम्ही घरी जाण्यास निघालो. मस्तच मेमरीज कॅप्चर केलेल्या आहेत आम्ही. आणि असंच मित्रांनो, माझी जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.